कुत्रेवाणी. हो.
ठीक आहे, लावले.
एखादं भजन गाऊन सांगा मला एखादं.
मौन धरिले का तुम्ही?
दुपट्टा खूपच खास बांधतं. अरे अजय कसते बट लहान साहेब. तो दोस्तों आज हम आपको रोटी पकाना सिखाएंगे. सिंपल सा लुक. तर नमस्कार, मी खेमो, स्वागत तुमच्या ह्या व्लॉग. दोस्तो कसे आहे तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्तो. तर आजच्या व्लॉगची सुरुवात घरूनच करताय ना. आता टाईम झाला दोस्तो सकाळचे 7:30 वाजणार. तो दोस्तों आज हम आपको रोटी पकाना सिखाएंगे. पहिले सबसे पहिले रोटी अशी गोल गोल घुमायचं आहे आपल्याला आणि मग अशी चपाती बनवायची आहे आणि मग अशी तव्यात नेऊन टाकायची आहे. झाली आपली चपाती. दोस्त ह्या गाडीचे जे कवर आहे का ते मग अशी हालत झाली आहे कवरची. आणि गावातले जे मुलं आहे का नाही त्याची पण अशीच हालत राहते, रोजगार नाही राहत, काही नाही राहत गावाखेड्यात. तर हे खरं आहे का कमेंटमध्ये सांगा बरं मला. असते बट लहान साहेब. तर दोस्त आता मी चाललो कटिंग करायला गावाच्या दुकानामध्ये कटिंग करते. पैसे संसारामध्ये ते चालू आहे 70 रुपये, 70 रुपये कटिंग आणि दाढी असेल 50 रुपये, मतलब 120 रुपये शायद. आणि इथं 60-70 रुपयामध्ये दाढी कटिंग दोन होऊन जातो असतं. 26 तारीख येऊन राहिली आहे संडेच्या दिवशी आणि त्या दिवशी गणतंत्र दिवस बी आहे दोस्त, म्हणून सायाने आता थोडे कटिंग वटिंग दाढी वाडी करून घेतो, कारण की शाळेमध्ये जाईन मी कार्यक्रम पाहण्यासाठी तर सोबती भेटा फॅन भेटा थोडे बहुत तिथं, म्हणून सायाने. मा घरी बी काल निर्णयवालाच आहे, पण हे थोडं अलग आहे. इथं काल निर्णयवाला मतलब असे एजंटद्वारा दिला आहे LIC वाल्यांना. मराठीमध्ये जे आपण याच्यामध्ये तितकं ना दिलेलं आहे जितकं पाहिजे. सर्वाला काल निर्णयवाला त्याच्यामध्ये लगेच सरळ लिहून राहते, पौर्णिमा वौर्णिमा सब लिहून राहते. याच्यामध्ये काही नाही दिसून राहिलं काही काही. खाते का तुला ते लिली लिलीच्या मालक मस्त बसून तुम्ही अंदर होता.
खेलते आज हम कटिंग करने आए थे, बाल काटने नीचे ऊपर वाले.
बाल काटने के लिए. अशा प्रकारे कटिंग केली पाहून घ्या, सिम्पलची ना. थोडी दाढीची फक्त मिशी बनवली, शेप न मारली. शेप मारणं मला पसंत नाही आहे माणसाने. आणि हे थोडंसं मी घरी करून घेतलं ट्रिम मारणं. ह्या कटिंगचे मला म्हणजे फक्त 40 रुपये घेतले दोस्त, बाकी ठिकाणी ह्या कटिंगचे 70 रुपये घेतले असते. तर कटिंग जमली का नाही, पण मला तर जमली, तुम्हाला आवडली का नाही कमेंटमध्ये सांगत असे. तर आता आंघोळ करून घेतो पटकन, काऊन की पुऱ्या अंगावर केस होऊन गेले डोक्यावरचे, काऊन की तिथं जो बांधते का नाही हे कपडा तो सोडल्याच्या बाद पुरे केस अंगावर होऊन जाते दोस्त. आता अंग दिवसाने कसं वाटणार आलं, एकदम राजा बेटासारखं वाटणार आलं ना. जमला का एक नंबर सिम्पलसा लुक. तर दोस्त आता चरण भाऊनं ह्या ठेकेदार आहे, यानं आता झुला बांधणं सुरू केलं आहे. आहे ना सरा वांगे इकडं. आणि इथं आता 4 दंडे कंपल्ले आहेत, तो जुगाड करून सैन्य जमून टाकन. हे किती किती फुटावर घेतलं सर सांगून द्या आता मला. 2-2 फुटावर. हां उतरून जाईल म्हणा 2-2 फुटावर. माणसाचे कदम बी तर 2 फुटावर पडतो ना.
माप तर घेतो प्रदीप, थोडंसं किती लागते तर?
6 किलो लागते. 6.
ही लागन पंट्या मोजून पाय.
फुटाचे घेतले मी ना.
त्या येरून मोज ठेवायला येरून थोडा येरू आहे का बारीक आला त्यानं.
मग व्हिडिओ काढ ना.
हा मोज. हा हा इथून पासूनच ते निशान केला मी ना, साईचे निशान आहे. बाय कुठं आहे निशान? निशान
2 फूट 3 इंच के,
असा का?
हा हा ह्या तिथून मोज, त्या बांधल्या येरूपासून मोज ना.
2 फूट 3 इंच, 2 फूट.
इथून
अबे
हा हा
एक,
निशान कुठे गेला बाय? हा इथं नाही. हा 3 फूट घे, 3 फूट, 3 फूट घे.
एक.
सरळ असं घे ना, सरळ असं घे ना, असं वळणार रस्ता सीधा. 3 फूट घे, 3 बोट, 3 बोट.
सरळ सरळ बोट, सरळ. तीन बोट.
हा तसे
हा तिथून आता सीधा कर. तीन बोट. हा तिथूनच. किती झाले म्हणते मोजणार तू?
नाही अशी याले असं बसवा असं.
सहा. अजून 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 दोन लागते, अजून दोन लागते. अशी मस्त बसला मेनक्यासारखा.
किती गेले?
द्या अविनाश.
लहान होईल. अबे अशी याचे निघते का रे?
अरे याला अक्कल देऊ ना काय होते?
अबे याचे निघते ना.
याच्यात निघते ना काही हेच काय बंबू.
बंबू. एखादं भजन गाऊन सांगा मला एखादं.
मौन धरिले का तुम्ही सांगा पांडुरंग, मौन धरिले का तुम्ही सांगा पांडुरंग.
पांडुरंग भेटला तर इथं
तुकोबाची अभंगवाणी देवाजीच्या पडता कानी, दगडाच्या टाळामधून गाविले अभंग अभंग. मौन धरिले का तुम्ही सांगा पांडुरंग, तुकोबाची अभंगवाणी देवाजीच्या पडता कानी. बस राहू दे, जास्त होऊन गेलं. तू कुठे पाठवून देतो कास्तकार मजदा
कास्ता काय मला का दाखवू? हे दाखवू का?
बाबा.
हे सोड, हे सोड, हे सोड, हे सोड, हे सोड. जातो जातो चालू आहे, जातो.
हाय कर. एकही नाही पडलं. आहे रे बोरा, आहे रे बोरा लय आहे.
सूर्य बरोबर का? हे बाय बानेर, हे बाय इथं बसला सूर्य. बुरा आवडते का रे खूपच? हे बाई एवढा तर सडा पडला मग उचल ना. <laughs> बद्दा आंबट आले का? चांगली आहे मला आंबट लागून राहिले.
दोन शब्द काय बोलायचे?
अभी हमने बेर खाई गाइस, बहुत ही खट्टे बेर है. आधा कापूस चुन के हो गया, अभी आधा बचा है, पानी पीने जा रहे फाइनली.
दुपट्टा खूपच खास बांधतं. अरे अजय, <laughs> अरे चौडा नाही आहे ना जास्त तो?
ऊन लागते ना ते. मफलर भाई.
मफलर आहे म्हणून आहे.
देखो गाइस, फाइनली पानी निकल गया है.
<laughs> तर दोस्त, मी वावरामध्ये आलो होतो कापूस याच्यासाठी. जो उपडले पराठे होते का नाही, ते फुटले होते डुडे काही, म्हणून त्यांनी याच्याला आलो होतो. तर ह्यावाला भाग जो आहे तो येचून टाकला मी ना आणि ह्यावाला भाग राहिला आहे. तर ह्या भाग येचून सनी आम्ही पाणी प्यायला गेलो होतो दोघे जण. तहानलो तर बॉटल काही आणली नव्हती. आता हे येचून घेतो पटकन सनी आणि याला भूक बी लागली आहे खरं. कापूस निघला. तर दोस्त, फायनल झालं आता आमची येचून सनी. आता एवढसा कट्टा निघाला. आता टाईम झाला आहे 5 वाजले नाही टायमाचे. सो दोस्तो, आजच्या व्लॉगमध्ये फक्त इतकंच. व्हिडिओ व्लॉगमध्ये दोस्तो, बाय बाय.